आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. मुंबई महापालिका जागांचा लिलाव करणार आहे. तीस वर्षांच्या करारांवर मालकीचे आता भूखंड दिले जाणार आहेत. आधीच्या निविदांना प्रतिसाद मिळत नसल्यामुळे आता पुनर्निविदा काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबई महापालिका प्रशासनानं महसूल वाढीसाठी आपल्या मालकीचे भूखंड लिलावाने तीस वर्षांच्या करारावर देण्याचे ठरवले आहे. दरम्यान या संदर्भात पालिकेकडून काय निर्णय घेण्यात आलेले आहेत त्यावर एक नजर टाकूया. या भूखंडाचा लिलाव कसा असणार आहे आपण ते पाहतोय. दक्षिण मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज मंडळीची जागा, वरळीतील अस्फाल्ट प्लांटची देखील जागा आहे. दक्षिण मुंबईतील मंडळीच्या आठ हजार एकशे सोळा चौरस मीटर जागेतून पालिकेला किमान दोन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी उत्पन्न अपेक्षित आहे. वरळीतील अस्फाल्ट प्लांटच्या दहा हजार आठशे चौरस मीटर जागेच्या विक्रीतून पालिकेला किमान दोन हजार एकोणसत्तर कोटी उत्पन्न अपेक्षित आहे. एकदा परत पाहूयात या भूखंडाचा लिलाव कसा होतोय. दक्षिण मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज मंडळीची ही जागा ज्याचा लिलाव होणार या भूखंडाचा, सोबतच वरळीतील अस्फाल्ट प्लांटची देखील जागा आहे. दक्षिण मुंबईतील जी मंडळीची जागा आहे त्याचा जो परिसर आहे आठ हजार एकशे सोळा चौरस मीटर आणि या जागेतून पालिकेला किमान दोन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी उत्पन्न अपेक्षित आहे. सोबतच वरळीतील जी जागा आहे ती जागा दहा हजार आठशे चौरस मीटर आहे आणि या जागेच्या विक्रीतून पालिकेला किमान दोन हजार एकोणसत्तर कोटी उत्पन्न होणं अपेक्षित आहे. पालिकेकडून हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत्त आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चेतन, आता भूखंड विक्रीस काढण्याचे आदेश आता दिलेले आहे, पालिकेनं हा निर्णय घेतलेला आहे, काय या संबंधात संपूर्ण माहिती आहे?
नक्कीच तेजस, आपण जर पाहिलं तर आज मुंबई महानगरपालिकेमध्ये एक पत्रकार परिषद जी आहे ती घेण्यात आली होती. खरं तर मुंबईमध्ये वाढत्या प्रदूषणावर ही पत्रकार परिषद होती. मात्र या पत्रकार परिषदेमध्ये एक मोठा निर्णय जो आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं घेत घेण्यात आलेला आहे आणि मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत सध्याचे भूषण गगराणी यांनी या प्रेस कॉन्फरन्सला संबोधन केलेलं आहे. नेमकं या प्रेस कॉन्फरन्समध्ये जो निर्णय झालेला आहे तो निर्णय असा आहे की महानगरपालिकेच्या मालकीचे जे भूखंड आहेत त्याचा तीस वर्षासाठी लिलाव जो आहे तो करण्यात येणार आहे आणि हा करार खरं तर असणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर अशा प- पद्धतीची निवेदिका ज्या आहेत त्या पूर्वी देखील काढण्यात आल्या होत्या, मात्र विकासकांचा जो प्रतिसाद आहे तो मिळाला नव्हता. त्यामुळे आपण जर पाहिलं तर आता पुन्हा या पुनर्विवाद काढण्यात आलेला आहे आणि पालिकेकडे मालमत्ता कर आणि विकास नियोजन म्हणजेच पुनर्विकासातून मिळणारे जे उत्पन्न आहे हे दोनच स्तोत्र आहेत. खरं तर मुंबई महापालिका कोणत्या जागेचा लिलाव करणार आहेत ते आपण पाहूयात. दोन जागा आहेत, एक जागा ही दक्षिण मुंबईतली आहे तर दुसरी जागा जी आहे ही वरळीतली आहे. दक्षिण मुंबईतली जी जागा आहे ती छत्रपती शिवाजी महाराज मंडईची जागा आहे आणि ही मंडईची जागा जी आहे ती आठ हजार एकशे सोळा चौरस किलो चौरस मीटर ही जागा इतकी आहे आणि या जागेतील
हम्म चेतन, या दोन जागेच्या निविदा काढण्यात आलेल्या आहे. या दोन जागेचा लिलाव महापालिकेकडून करण्यात येणार आहे. आणखीनही काही जागा आहेत ज्या महापालिकेच्या मालकीच्या आहेत, त्याचा लिलाव येत्या काळात भविष्यात होऊ शकतो का? कारण सध्या दोनच जागेच्या संदर्भातली माहिती समोर येते.
नक्कीच आजच्या पत्रकार परिषदेत भूषण गगराणी यांनी या दोन जागेंचा लिलाव सुरू होणार असल्याची माहिती दिलेली आहे. इतर देखील काही जागा आहेत ज्यावर महानगरपालिकेचा विचार जो आहे तो सुरू आहे.
हम्म
काही प्रोज अँड कॉन्स आहेत ज्याच्यावर महानगरपालिका सध्या विचार करत असल्याची माहिती जी आहे ती समोर येते आहे.
जी
त्यामुळे मुंबईतले अजून काही चार ते पाच भूखंड जे आहेत ते खरं तर त्यावर विचार जो आहे तो सुरू आहे आणि येत्या काळात ह्या भूखंडांवर देखील चर्चा होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
हम्म जी
तेजस.
जी या लिलावातून जे अपेक्षित कमाई करण्याचं उद्दिष्ट महापालिकेनं आखलेलं आहे ते त्यांना साधण्यात यश येतं का पाहावं लागेल येत्या काळात. तुर्तास धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.